हे पहा, मुलांनी कसा गणपती बसवला आहे आणि किती उत्सुकता. आता नेमकीच आरती झालेली आणि गौरी पाहायला महिला येत होत्या. हळदी कुंकांच्या नादामध्ये यांचा व्हिडिओ करायचा राहूनच गेला. आवड किती तेच तर मेन सांगायचं होतं यांचं की पहा, ह्या पहा त्यांनी गणपती कसा बनवलेला, म्हणजे अतिशय पर्यावरणपूरक असा गणपती त्यांनी बसवला आणि सर्व कॉलनीतले असे मुलं सायंकाळच्या वेळेला येणार आणि आरती करणार आणि सर्वांमध्ये हा एकच मोदक. <laughs> सो तो एक खातोय तोच खूप महत्त्वाचा, का बा दुसरं कोणी प्रसाद मागतच नाही आहे. आणि आत्ताच त्यांची आरती झाली. आरती करून सर्व चाललेत. हे पहा, हा आरती देतोय पहा. आणि एवढी यांची प्रेम आणि भक्ती पाहून खरंच मला सुद्धा खूप छान वाटलं आणि त्यांचा व्हिडिओ करावासा वाटला. कारण पहा, यांनी तुपाचं नाही तर वनस्पती तुपाचं सुद्धा त्यांनी दिवा लावून आरती केलेला नाही आणि तेलाचा दिवा लावून आरती केलेला आहे. हे खूप महत्त्वाचं आहे की त्यांची भक्ती महत्त्वाची आहे आणि निरागस भक्तांचा तो गणपती बाप्पा आहे. हे पहा, प्रसाद कसा शेअर करून घेत आहेत ते एकच मोदक आणून. <laughs> आणि कदाचित त्यांच्या घरीसुद्धा माहिती नसेल की त्यांनी घरी गणपती बसवलेला इथे असं. आणि हा स्पेस थोडा रिकामा आहे आणि रोजचं यांची खेळायची जागा आहे ही. तर मग त्या स्पेसमध्ये त्यांनी हे पहा पूर्ण टाकून दिलेल्या फरशी आणि काही मुलांनी थोडंसं क्राफ्टचं काम करून वगैरे त्यांनी गणपतीची बाजू बनवलेली आणि पहा बनवलं आहे. तर शाडू मातीचा गणपती आहे. कोणी बसवला रे? ए गणपती कोणी बसवला? गणपती कोणी बसवला? सर्वांनी मिळून बसवला? कशाचा बनवला रे गणपती? मातीचा. झाली का रे आरती? गणपतीची आरती झाली का? आणि चालले घरी आता सर्व. <laughs> हे किती आवड ना, पाऊस नको लागायला म्हणून त्यांनी वर वरून सुद्धा फरशी टाकलेली. म्हणजे मंडळाच्या गणपतीपेक्षा हा तर कितीतरी बेटर नाही का? कारण मंडळाचा गणपतीचं वरचं जे काही मंडप टाकलेलं असतं तर ते ओलं होतं, भिजतं. आणि पहा यांनी तर डायरेक्ट फरशीच बसवली. <laughs> किती छान ना. <laughs> हे पाहून ना खरंच लहानपणाची आठवण आली. आम्ही सुद्धा लहानपणी खेळ खेळायचो त्यावेळेस अशाच प्रकारे काहीतरी करायचो उद्योग, पण देवाची पूजा वगैरे हे ते.
आणि सर्वांमध्ये एकच का रे प्रसाद? सर्वांमध्ये एकच प्रसाद? हो म्हणतात पहा, सर्वांनी एक एक पण खाऊन गेले तिळाचा.